औरंगाबाद Loksabha मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून मोहनलाल नगर कलेक्टर ऑफिस समोर माझा संपर्क कार्यालय या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून महापालिकेची परवानगी, जिल्हाधिकारी कार्यालयाची परवानगी, निवडणूक आयोगाकडून नेमलेले निवडणूक निर्वाचन अधिकारी यांची परवानगी घेतली जाईल. आणि हे सर्व घेण्यासाठी कुठेतरी बसण्यासाठी जागा पाहिजे, कार्यकर्त्यांची चर्चा करण्यासाठी जागा पाहिजे. त्यासाठी आम्ही हा एक 20,000 स्क्वेअर फीट बांधकाम झालेला आहे. या ठिकाणी आमच्या सर्व नियोजनबद्ध कार्यकर्त्यांचा नियोजन केलं जाईल. 29 तारखेला निवडणुकीची रूपरेषा आणि दिशा ठरवली जाईल. ती रूपरेषा आणि दिशा ठरवण्यासाठी 29 तारखेला आमखास मैदानावर 6 वाजता हजारोच्या संख्येने सर्व कार्यकर्ते जमतील आणि त्यामध्ये निर्णय होईल काँग्रेसचा तिकीट घ्यायचा का नाही घ्यायचा, अपक्ष उमेदवार लढायचा का नाही लढायचा. या सर्व गोष्टी करताना आमचा कार्यकर्ता सतर्क आहे. आमचा कार्यकर्ता आपापल्या पद्धतीने सर्व वार्डामध्ये, शहरामध्ये आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये फिरून कार्यकर्त्याला जोडण्याचं काम करत आहे. या सर्व गोष्टी ज्या करू लागलो याच्यामध्ये आमचा कार्यक्रम कुठेतरी फेल व्हावा, आमचा कार्यक्रमामध्ये लोक कमी यावं, याचाही आमचे हितचिंतक, ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल किंवा MIM असेल किंवा अजून कोणताही पक्ष किंवा कोणताही व्यक्ती असेल, नेता असेल, हे जरूर त्यांच्या मनामधला संकल्प त्यांनी लोकांमध्ये पुढे सोडलेली आहे. परंतु याचा परिणाम यांना 29 तारखेला बघायला मिळेल का यांनी कितीही विरोध केला तरीही कार्यकर्ता म्हणून मी 36 वर्ष समाजसेवा केलेली आहे. शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, दलितांच्या, पीडितांच्या, अल्पसंख्याकांच्या, वेगवेगळ्या जातीच्या, वेगवेगळ्या धर्माच्या लोकांची कामं केलेली आहे. त्या सर्वांचे आशीर्वाद आणि त्यांची दुवा मला त्या ठिकाणी देण्यासाठी ते येणार आहे. आणि हे आल्यानंतर हे जितके विरोधी पक्ष माझ्या विरुद्ध लढणारे जे उमेदवार जे नियोजन करू लागले त्यांना ही गोष्ट त्या ठिकाणी माहीत पडेल आणि त्यांनी स्वतः एखाद्या कोपऱ्यावर उभं राहून पाहायला पाहिजे त्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये किती यलगार आहे, कार्यकर्त्याच्या मनामध्ये किती जोश आहे, कार्यकर्ते कशा पद्धतीने त्या ठिकाणी येतात, हे सर्व पाहिल्यानंतर निश्चित कोणता राष्ट्रीय पक्षही इतके कार्यकर्ते जोडणारा नाही तितका कार्यकर्ता मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि एक सामान्य कार्यकर्त्याला त्याची लढाई लढण्यासाठी अनेक मतदारसंघामधल्या या Loksabha मतदारसंघामधले अनेक जाती धर्माचे कार्यकर्ते सर्वांनी एकत्रित यावं. जात पात धर्म विसरून विकास कोण करणार आहे, संघर्ष कोण करतो, कोण माणूस आपल्या या अत्याचार अन्यायाला वाचा फोडतो आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी आजपर्यंत केलेला कार्य, नगरपालिका, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, अनेक क्षेत्रामध्ये सहकार क्षेत्रामध्ये केलेला कार्य, या सर्वाचा मूल्यमापन 29 तारखेला होणार आहे. याचं आव्हान आज मी सर्व जनतेला नम्र विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर राहावं. कोणाला मनामध्ये भीती न बाळगता, कोणाच्या दबावाखाली न येता आपण स्वतः स्वतंत्र भारताचे नागरिक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वतंत्र व्यक्तीचा जो अधिकार दिलेला आहे, जगण्याचा, बोलण्याचा, वागण्याचा, ऐकण्याचा आणि सभामध्ये जाण्याचा, त्या सर्वांनी आपापल्या बुद्धीने ते पार पाडावं, हीच नम्र विनंती आजच्या या जाहीर आव्हान आपल्या माध्यमातून मी करतो. आणि जरूर मला या कार्यक्रमाच्या बद्दल कुठेही शंका नाही का हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी येतील आणि मला आशीर्वाद दुवा देतील. हे माझी जी मनामध्ये जी मी खूणगाठ बांधलेली आहे Loksabha औरंगाबादचा विकास करण्याचा, त्याच्याबद्दल मला लोकांचा आशीर्वाद पाहिजे. त्यासाठी 29 तारखेला हमखास मैदानावर 6 वाजता सर्वांनी हजर राहावं हे आव्हान आपल्या माध्यमातून मी करतोय.